तिथं तुम्ही व्यवसाय करा. नाही, आम्हाला आग्रा रोडच पाहिजे. का का आग्रा रोडच पाहिजे? आज आग्रा रोडवर जर एकही भाजी विक्रेता बसला नाहीये तर यांचा व्यवसाय का होत नाही सांगा बरं. तुमचं म्हणणं आहे ना का जर आग्रा रोडवर एखादा भाजी व्यवसाय विकत असेल तर यांचा व्यवसाय होणार नाही, जर तिथं कोणीच नाहीये तर यांचा व्यवसाय का होत नाही? का होत नाही? कोणी नवीन व्यवसाय चालू करतो, नवीन जागेवर करतो सर, थोडा वेळ घ्यावा लागतो, थोडा टाइम द्यावा लागतो. माझा विरोध नाही, तुम्हाला उद्या चालू करायचं आग्रा रोड उद्या चालू करा, पण मी विरोधात. तुम्हाला उद्या चालू करायचं असेल उद्या चालू करा, पाच लाख पब्लिकला तुम्ही जबाब द्यायचं, मी नाही देणार. मी तर हेच सांगेल, माझा विरोध होता परंतु बाकी लोकांची मर्जी होती, त्यांनी चालू केलं. राहिलं चारी मार्केटचा विषय. चारी मार्केट नक्कीच आपण बांधणार आहोत. चारी मार्केटचे ड्रॉइंग तयार होत आहेत. कोणत्याही गोष्टीला काळ लागतो. त्याची एक टूम सोडण्यात आली का कोर्टात आहे, कोर्टात मार्केट नाहीये, कोर्टात त्या मार्केटच्या न बांधण्यामुळे जे नुकसान झालं त्या ठेकेदाराचं, त्याचे पैसे मागण्यासाठी तो कोर्टात आहे. कोर्टात काही मार्केट बांधू नये याच्यासाठी नाहीये. आणि जर असं काही असेल तरी तुम्हाला आज सर्वांना शब्द देतो, त्याला समजायची जबाबदारी माझी आणि ते काम करायचं माझं काम. पण असं नाहीये. ताई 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 आप्पा, ए ताई, आप्पा आप्पा आप्पा, चौक में पूरी लाइन से बैठे हैं, रोड पे पांच कंदील पे आए, क्या अकबर चौक पे गए आदमी, क्या फर्क है?
पट्टे मार्ग के भूमि पूजन तक अभी दिवाली आने वाली है.
भैया साहेब, एक राजकारण विरहित विषय मांडावा, मला मांडायचा आहे. दोन मिनिटं शांतता ठेवा.
छोटे छोटे चिक्कू ले लो, बडे बडे केले ले लो. सर, ऊस गल्लीत राहून लहानाचा मोठा झालोय, हे विसरू नका कोणी. मी पण चौथी गल्ली ऊस गल्लीचाच पाणी पिलेलो आहे. जर असं कोणाला वाटत असेल तर त्या प्लीज त्या गलतफहमीमध्ये राहू नका. त्या माता बहिणींचं काय, त्यांचा कोण विचार करेल? त्यावेळेलाही सर्व फ्रूटवाल्यांना सांगितलं होतं का त्या लाईनच्या आत गाड्या लावा. लावल्या, पाच लोकांना मारलं, बेदम मारलंय सर. काळे साहेबांची नाशिकला बदली झाली, लावा त्यांना फोन, स्पीकर फोनवर घ्या आणि त्यांना विचारा किती बोलणं व्हायचं आमचं.